ग्रामपंचायतला एकदा आपण उभा राहिलो तर दुसऱ्या वेळेला आपली दमछाक होते. जर कामच तालुक्यामध्ये केलं नसतं तर लोकांनी 11 वेळा निवडून दिलं नसतं. माणसं माणसात ठेवायचं काम केलं आणि 5 वर्षामध्ये तुम्ही निवडून आला आणि संपूर्ण तालुक्याचा नंगानाच केला आणि तुमची पिलावळ तुम्ही आमच्यासारख्याच्या गावात आणून सोडली. मी मराठा वक्त्यांचे जाहीर आभार मानतो या व्यासपीठाला. आज इथं मराठा वक्ते जास्त बोललेले आहेत, त्यांचा आभार कशासाठी मानतो? अरे तुम्ही या मतदारसंघामध्ये मराठ्यांचं नाव करता, गौरव करता, त्यांची मतं घेता, तुम्ही निवडून येता आणि नदी सोडून गेली का तुम्ही मराठ्यांना शिव्या देता. हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही, अजिबात माफ करणार नाही. सगळ्यांच्या ध्यानात येतंय, मी सांगायची गरज नाही, टीका कुणावर करायची नाही, पण माकडाच्या हातात कोलात न दिलं तर माकड गाव पेटवत सुटतं मित्रांनो. म्हणून मी सांगतो तुम्हाला की या शहरामध्ये उतरत असताना गावातल्या लोकांच्या भावना, गावाचं सांगू नये, गटाची सगळ्या आपल्या ही सभा आहे. गावामध्ये बाजार भरला, गावामध्ये वार्षिक यात्रा चांगली चालली होती. या ठिकाणी बाजार भरतो गावाचा. आमच्या पार्टीनं बाजार भरवलाय गावकऱ्यांच्या पैशावर. पण
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.